Nashik Dindori Lok Sabha मतदारसंघात आज माघारीचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे आज कोण माघार घेणार आणि कोण लढणार याचा फैसला होणार आहे. त्यात आता nashikloksabha मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराची चांगली डोकेदुखी वाढली आहे. भाजपचे अनिल जाधव हे लढण्यावर ठाम आहेत. त्यांनी काल सिडको परिसरात समर्थकांचा मेळावा घेऊन आपलं शक्ती प्रदर्शन केलं. हजारोच्या संख्येने यावेळी त्यांचे समर्थक उपस्थित होते. अनिल जाधव हे खासदारकीसाठी लायक आणि हुशार प्रभावशाली व्यक्तिमत्व असल्यामुळे कोणत्याही परिस्थितीत माघार न घेण्याचा निर्धार यावेळी समर्थकांकडून करण्यात आला आहे.
आज या ठिकाणी आज या ठिकाणी
अनिल दादा हे बुके आणि शाल शक्यतो स्वीकारत नाही, पण आपले प्रेम असेल तर कृपया आपण थोडं वेळेत करावं.
अपक्ष उमेदवार अनिल दादा जाधव यांच्या सर्व स्नेहमित्राचा मेळावा पार पडला.
पत्रकार महोदय आमची वाट बघत आहे अनिल दादांची, तर कृपया थोडंसं वेळेमध्ये आपण हे आपले जे काही आपण जे प्रेम इथे दाखवत आहात लवकर
आम्ही त्यामध्ये सहभागी आहोत आणि अनिल दादाला प्रचंड मतांनी निवडून आणण्यासाठी सर्वजण आम्ही प्रयत्न करूया हे मी आश्वासन देतो आणि थांबतो.
कळवण देवळा सटाणा मालेगाव या पट्ट्यातून मी फुलेमाळवाडी गावचा रहिवासी आहे आणि अ, गेल्या पंधरा वर्षापासून नाशिकमध्ये राहतो.
आपण लवकर करावं.
अनिलदादांचं कार्य हे अतिशय उत्कृष्ट आहे. तुम्ही सगळ्या बघितलंच असेल, समाज माध्यमांनी दाखवलं असेल. असं कार्य आणि असं कर्तृत्व असेल आणि असा खासदार जर आपल्याला आपल्या नाशिक शहरासाठी लाभत असेल तर नाशिकची प्रगती ही होणार आणि होणार हा निर्धार असेल. अनिल दादा, आप आगे बढ़ो, हम आपके साथ है.
मुद्दे म्हणजे प्रामुख्याने महत्त्वाचे जे नाशिक शहरासाठी जे मुद्दे जे आहेत, विकासाचा मुद्दा जर आज बघितला तर नाशिक शहरामध्ये ज्या प्रकारे उद्योगधंदे या शहरामध्ये नाहीत, तर नाशिकच्या स्थानिक सुशिक्षित बेरोजगारांना पुणे, मुंबई बाहेर राज्यामध्ये कामासाठी जावं लागतं. आणि जो येणारा जो कुंभमेळा आहे या नाशिक शहरामध्ये, तर दर बारा वर्षांनी हा कुंभमेळा भरतो.
इथे
या कुंभमेळ्यासाठी पण आपण पुढील नाशिकची अधोगती कशी झाली पाहिजे, नाशिकचा विकास कसा झाला पाहिजे, आणि मी दादांना मागील बरेच वर्षापासून दादासोबत आहे की त्यांच्याकडे या नाशिकचं व्हिजन ठरलेलं आहे की या नाशिक शहरासाठी मी काय करू शकतो, या नाशिक शहराला सुजलाम सफलाम कसं बनवू शकतो.
भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आमची कळकळीची विनंती आहे, आपण कुणीही बिना जेवणाचं जायचं नाही. इथे आपल्या सर्वांसाठी जेवणाची सोय केलेली आहे. माझ्या डाव्या बाजूला आणि तुमच्या उजव्या बाजूला जेवणाची व्यवस्था चोखपणे केलेली आहे. आमची सर्व समर्थकांना विनंती आहे, आपण कुणीही बिना जेवणाचं जायचं नाही.
आणि या ॲक्च्युली ही जी जागा आहे ही भारतीय जनता पार्टीचीच जागा आहे, परंतु महायुतीच्या मित्रपक्षामुळे ही जागा शिवसेनेला सुटली. परंतु या नाशिक शहरामध्ये भाजपाचे तीन आमदार आहेत आणि महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या सर्व काही भाजपचं वर्चस्व असतानाही ही जागा भाजपला मिळाली नाही.
आपणास विनंती आहे की आपण जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. आणि दादांकडून ही विनंती आहे की कोणीही बिना जेवणाचं जायचं नाही. आणि दादांकडनं ही विनंती आहे, आपण सर्व नाशिक जिल्ह्यासह वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून इथं आलात.
म्हणून सर्व पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा एक जो मनामध्ये रोष आहे की हा जागा भाजपाला सुटायला पाहिजे होती आणि या नाशिक शहराला भाजपाचाच खासदार पाहिजे, त्यासाठी अनिल दादा ही जागा लढत आहेत. आणि सर्व एक पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व नागरिक, सर्व समाज सर्व मिळून दादाला जिंकून आणणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आज जी ना नाशिक लोकसभेमध्ये आज जी स अनिल दादा समर्थक जी बैठक झाली, तर आम्ही आम्हाला अपेक्षा होती की अनिल दादांना बी जे पीकडनं तिकीट मिळेल, परंतु हा उद्रेक आमचा होता, आमच्या सर्व समर्थकांचा होता. कारण की अनिल दादांनी सर्वसामान्य लोकांकरता खूप काही काम केलेलं आहे आणि मागच्या वर्षी त्यांना उमेदवारी देऊ केलेली होती, परंतु काही कारणास्तव त्यांना थांबावं लागलं. परंतु ह्या वर्षी देखील त्यांनी खूप अतोनात प्रयत्न केले. वरिष्ठांनी त्यांना तसे शब्द दिलेले होते, पण तसं झालं नाही. परंतु तरी देखील आम्ही अनिलदादांना अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे. परंतु जेव्हा अनिलदादा निवडून येतील तर ते फक्त आणि फक्त मोदी साहेबांना सपोर्ट, चारशे पार करताच आम्ही सपोर्ट करणार आहोत आणि आणि आम्ही मोदी साहेबांकरताच आम्ही पाठिंबा देणार आहोत. आज आम्हाला एवढं आज एवढं सांगायचं आहे की या नाशिक मतदारसंघामध्ये भरपूर जणांना हे लोकसभेचे तिकीट मिळाले आहे, परंतु ओबीसी म्हणून अजून एकही उमेदवार दिलेला नाही आणि तो ओबीसी उमेदवार तो गॉडफादर आमचा अनिल दादांच्या माध्यमातून आम्ही पुढे गेलेला आहे. आणि आम्ही सर्व ओबीसी म्हणून आम्ही सर्व ओबीसी मतदार आम्ही अनिल दादांना सपोर्ट करणार आहोत आणि भरघोस मतांनी निवडून देणार आहोत. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.